हायकोर्टाच्या माध्यमातून बाळासाहेब सराटेची केस आणि इकडे मात्र जे आहे त्यांना सगळ्यांना आरक्षण पाहिजे काय धंदा आहे काय चाललाय सरसकट म्हणजे ते काय म्हणते गोरगरीब ओबीसी बांधव पाच कोटी येणार आहेत मग आपल्याला मोकळी तो एकटा टंगडा लांबून बसला ओबीसी मध्येच पाहिजे म्हणून आता हा चालला म्हणजे आम्हाला सगळ्यांना बाहेर काढायचं आहे माध्यमातून बाळासाहेब सराटेची केस आणि इकडे मात्र जे आहे त्यांना सगळ्यांना आरक्षण पाहिजे काय धंदा आहे काय चाललं टक्के पश्चिम महाराष्ट्रातले मराठी आरक्षणात गेले कोकणचा पठार भाग सगळा आरक्षणात गेलाय खाली कोण राहिले नुसते आम्ही मराठवाड्याचे उर्वरित थोडे महाराष्ट्रातले आम्ही काय वाटोळ केलं तुमचं काय पाप केलं सरसकट म्हणजे ते काय म्हणतंय गोरगरीब ओबीसी बांधव काय सांगतोय पाच कोटी आता येणार आहेत मग आपल्याला काय एस टी भर एसटीच मोकळी तो एकटा टंगडा लांबून बसला एस टीच मोकळी सगळे आत येऊन जाणार सगळे दराजे लावून घेतले तू आम्हाला डोकून बर एसटी मोकळी भरलेली तू डोकोन बघून आतून सांगू तू भरलेली काय भरले रे मोकळे सगळी गप महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका